पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांचं वयाच्या ऐंशीव्या वर्षी दक्षिण कोलकात्यातल्या त्यांच्या राहत्या घरी आज निधन झालं. काही दिवसांपासून त्यांची तब्येत बरी नव्हती. श्वासोश्वासाच्या त्रासामुळे त्यांना नुकतंच रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. बुद्धदेव भट्टाचार्य यांनी दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दरम्यान पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री म्हणून राज्याचा कार्यभार सांभाळला. त्यांचं पार्थिव आज अंत्यदर्शनासाठी पक्षाच्या कार्यालयात ठेवण्यात येणार आहे. उद्या त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. राजकारणाला प्रतिष्ठा मिळवून देणाऱ्या नेत्यांपैकी भट्टाचार्य एक होते अशा शब्दात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी बुद्धदेव भट्टाचार्य यांना श्रद्धांजली वाहिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुद्धदेव भट्टाचार्य यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. भट्टाचार्य हे दिग्गज नेते होते. पश्चिम बंगालच्या विकासासाठी त्यांनी समर्पण भावनेने सेवा केली अशा शब्दात पंतप्रधानांनी दुःख व्यक्त केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील भट्टाचार्य यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे.